रणधुमाळी चालू आहे, प्रचाराची धावपळ चालू आहे आणि ज्यांचं आपण मतदारसंघात नाव ऐकतोय सकाळपासून त्यांची आपण चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. खरं तर प्रचाराने त्यांना वेळच मिळत नव्हता, पण आता म्हणले डायरेक्ट त्यांच्या रॅलीत जाऊन त्यांच्याशी चर्चा करूया. अनिलजी केंदळे सर आपल्या बरोबर आहेत. बरोबर,
आणि त्यात तुमच्यासारखे पुढारी नेते आले तर आमची ताकद अजून वाढलेली आहे.
क्या बात है, क्या बात है.
आता होईल, झाला नाही आता होईल.
आता होईल. हा
या अगोदर थोडेसे कामं मागचं काही काढायचं नाही आपल्याला, पण आता इथून पुढे बदल बराच काही लोकांना दिसून पडेल.
बर,
इतरांचा बालेकिल्ला उध्वस्त झाला समजून घ्या.
काय वाटतंय लाडक्या बहिणी जशा पाठी तसं लाडक्या दाजींचं काय म्हणणं आहे?
लाडक्या दाजींची पण आम्ही व्यवस्था करून ठेवलेली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे.
म्हणजे सगळ्यांना अपेक्षा होता लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडका दाजी बी आता.
लाडका दाजी पण आहे, लाडका भाऊ पण आहे, सगळ्यांची व्यवस्था आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांनी केलेली आहे आणि करणार आहेत.
बर.
जनतेच्या मनात एकच आणि एकच कमळ आणि फक्त कमळच आहे.
नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा छोटा पुढारी घनश्याम दरोडे तुमचं सर्वांचं मनपूर्वक आपला विदर्भ लाईव्ह मध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, प्रचाराची धावपळ चालू आहे आणि ज्यांचं आपण मतदारसंघात नाव ऐकतोय सकाळपासून त्यांची आपण चर्चा करणार आहोत, बोलणार आहोत. खरं तर प्रचाराने त्यांना वेळच मिळत नव्हता, पण आता म्हणले डायरेक्ट त्यांच्या रॅलीत जाऊन त्यांच्याशी चर्चा करूया. अनिलजी केंदळे सर आपल्या बरोबर आहेत, त्यांचं मनपूर्वक मनपूर्वक स्वागत करूया. साहेब, आपला विदर्भ लाईव्ह मध्ये तुमचं स्वागत आहे. पण काय काय म्हणताय, कशी धावपळ चालू आहे?
धन्यवाद. धावपळ सकाळपासून सुरूच आहे, पण जनतेचा प्रतिसाद बघता त्यांना उलटी ऊर्जा मिळत आहे, त्यामुळे थकान बिलकुल नाही आहे. आणि त्यात तुमच्यासारखे पुढारी नेते आले तर आमची ताकद अजून वाढलेली आहे.
बरोबर, क्या बात है, क्या बात. नक्कीच आज आम्ही जनतेत जातोय, सर्वे करतोय, जनता डायरेक्ट म्हणते एकच नाव केंदळे साहेब, एकच नाव केंदळे साहेब. नेमकं असं काय नाव कमवलंय की डायरेक्ट जनतेच्या होटावरतीचे?
ही मेहनत पुढारीची एका दिवसाची नाही किंवा एका महिन्याची नाही, ही वर्षोगिनतीची मेहनत आहे. त्यामुळे लोक जनतेच्या तोंडावर फक्त एकच नाव आहे, अनिल आणि फक्त अनिल.
बर, आता मतदारसंघात जाताय, काय आव्हान करताय, काय आश्वासन देताय?
आश्वासन, रस्ता, नाली, त्या व्यतिरिक्त विकासात्मक इतर कामे, शैक्षणिक कामे, या गोष्ट, पाण्याचा प्रश्न, या गोष्टीवर माझा भर आहे.
पाण्याचे प्रश्न असतील. बर, काय वाटतंय बरं, मतदारसंघात फिरत होते याआधी तुमची सत्ता नव्हती, काय वाटतंय बदल झालाय का मतदारसंघात?
बदल आता होईल, झाला नाही आता होईल.
आता होईल.
या अगोदर थोडेसे कामं मागचं काही काढायचं नाही आपल्याला, पण आता इथून पुढे बदल बराच काही लोकांना दिसून पडेल.
पण आता बघा, कमळसाठी एक चॅलेंज आहे. इतिहासात पहिल्यांदा बालेकिल्ला इथं गायचं चालू आहे. काय वाटतं, ही निवडणूक टफ जाऊ शकते का?
बिलकुलच टफ नाही. इतरांचा बालेकिल्ला उध्वस्त झाला समजून घ्या, उध्वस्त झाला आणि लीड किती आहे तोच मोजायचा फक्त.
डायरेक्ट उद्ध्वस्त. म्हणजे आता फक्त एकच लीड किती?
लीड किती बस.
बर, आता तुम्ही जाताय, काय वाटतंय लाडक्या बहिणी जशा पाठी तसं लाडक्या दाजींचं काय म्हणणं आहे?
लाडक्या दाजींची पण आम्ही व्यवस्था करून ठेवलेली आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे.
म्हणजे सगळ्यांना अपेक्षा होता लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडका दाजी बी आता.
लाडका दाजी पण आहे, लाडका भाऊ पण आहे, सगळ्यांची व्यवस्था आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांनी केलेली आहे आणि करणार आहेत.
बरं साहेब, आता या निवडणुकीकडे बघतायत कसं, काय रणधुमाळी कसं बघताय तुम्ही?
रणधुमाळी फक्त आता ते जोर असते, काहीतरी कृत्रिम जोर केल्यासारखा, तसं काही नाही. जनतेच्या मनात एकच आणि एकच कमळ आणि फक्त कमळच आहे.
पण आता सगळ्या पक्षांना सहानुभूती आहे, पुन्हा एक होऊन लढत आहे, तुम्ही एकटे लढताय, मग टफ जाऊ शकते का?
काही टफ नाही, फक्त कृत्रिम टफ दाखवत आहेत विरोधक, बस, बाकी काहीच नाही.
कुत्रे म्हणतो फक्त विरोधक काहीच दाखव.
काय म्हणजे विरोधक दाखवत आहे, तसं भासवत आहे, पण तसं काहीच नाही आहे. येत्या 21 तारखेला आपल्याला सगळं काही माहीत पडेल.
बर, नक्की. नक्की. आमदार साहेब, सकाळी आमदार साहेब बी फिरलेले आहेत. काय वाटतंय आमदार साहेबांचा पाठिंबा कसा आहे?
आमदार साहेबांच्यामुळेच आज इथपर्यंत आहे. भरभरून प्रतिसाद आहे. सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा विश्वास, आत्मविश्वास आणि त्यांच्या पाठिंब्याच्या जोरावरच आपण आज इथपर्यंत चालत आलेलो आहे.
क्या बात आहे. आमदार साहेब सुद्धा गोरे, आपण तर सकाळी बोललेलोच आहे, तुम्ही तर डायरेक्ट सांगितलंय निवडणूक झाल्यावर डायरेक्ट भेटायचे, कारण उमेदवार जेवढे निवडून येणार आहेत.
निवडणूक ही भारतीय जनता पार्टीसाठी ही नवीन नाही आहे. भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्याची पार्टी आहे आणि कार्यकर्त्याच्या भरोशावरच आमचा विजय निश्चित असतो.
बर, आता तुम्ही सकाळी तिकडे प्रचार करायला होते, दिवसभर प्रचार करताय, मग कसा वेळ भेटतोय प्रचाराला?
हो, प्रचाराला प्रतिसाद इतका आहे की लोकांचा उत्साह पाहून आमची ऊर्जा अति दुगण्या गतीने वाढत आहे.
पण काय वाटतंय मग याने विरोधकांवरती कुठेतरी प्रेशर येतोय का?
आम्ही विरोधक कोण आहे काय आहे त्याचा विचारच करत नाही आहे, अजिबात नाही आहे.
अजिबात नाही.
आम्ही जनतेपर्यंत जाऊन आमचा विकास अजेंडा लोकांपर्यंत आम्ही सांगत आहे. तर या वाशिम शहरासाठी विकसित वाशिम आणि सुंदर वाशिम कसं करायचं आहे हे विचार आम्ही घेऊन जनतेपर्यंत, मतदारापर्यंत जात आहोत.
बर, नक्कीच आमदार साहेबांनी सांगितलंय सुंदर वाशिम शहर कसं करायचंय. आणि हा जे गोष्ट आहे डायरेक्ट गोष्ट जनता पार्टी.